श्वानप्रेमींना सुप्रीम कोर्टानं एक मोठा दिलासा दिलाय. आठवडाभरापूर्वी दिलेल्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टानं बदल केलाय. भटक्या कुत्र्यांना पुन्हा त्यांच्याच भागात सोडण्याचे निर्देश कोर्टानं दिले आहेत. बघूयात नेमकी काय नियमावली सुप्रीम कोर्टानं भटक्या कुत्र्यांबाबत घालून दिलेली आहे.
भटक्या कुत्र्यांबाबत सुप्रीम निर्णय. कुत्र्यांना पुन्हा त्यांच्याच भागात सोडा. धोकादायक कुत्र्यांना शेल्टर होममध्ये ठेवा. श्वानप्रेमींना सुप्रीम कोर्टाचा दिलासा. भटक्या कुत्र्यांबाबत सुप्रीम कोर्टानं नव्यानं निर्देश दिले आणि त्यानंतर श्वानप्रेमींनी एकच जल्लोष केला. देशभरात भटक्या कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत पसरली आहे. देशामध्ये अंदाजे 1.5 कोटी भटके कुत्रे आहेत. नॅशनल सेंटर फॉर डिसीज कंट्रोलनं केलेल्या सर्व्हेनुसार गेल्या काही वर्षात कुत्र्यांच्या चाव्याच्या घटनांचा आकडा 37 लाखांच्याही पुढे गेलाय. यामुळे रेबीजचा धोका वाढलाय. कुत्र्यांची ही दहशत एवढी वाढली की थेट सुप्रीम कोर्टानंही याची दखल घेतली. दिल्ली NCR भागातल्या सर्व भटक्या कुत्र्यांना 8 आठवड्यांच्या आत पकडण्याचे आणि निवारा केंद्रामध्ये ठेवण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले. मात्र सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर देशभरातून नाराजी व्यक्त करण्यात आली. त्यानंतर हे प्रकरण 3 न्यायाधीशांच्या खंडपीठापुढे सादर करण्यात आलं. अखेर या प्रकरणी सुप्रीम कोर्टानं नव्यानं निर्देश दिले, ज्यामध्ये कोर्टानं म्हटलंय, भटक्या कुत्र्यांना दिल्लीबाहेर काढलं जाणार नाही. पकडलेल्या कुत्र्यांना निर्बीजीकरण करून सोडून द्या. आक्रमक आणि धोकादायक कुत्र्यांना सोडू नका. भटक्या कुत्र्यांना सार्वजनिक ठिकाणी खाद्य देता येणार नाही. सार्वजनिक ठिकाणी खाद्य देणाऱ्यांवर कारवाई करा. कुत्र्यांना खाद्य देण्यासाठी विशेष जागा तयार करा. रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांना दत्तक घेण्यासाठी प्राणीप्रेमी अर्ज करू शकतात. मात्र कुत्रा दत्तक घेतल्यानंतर तो पुन्हा रस्त्यावर येणार नाही याची जबाबदारी त्या श्वानप्रेमीची असेल. तसंच भटक्या कुत्र्यांच्या विरुद्ध कारवाईत आड येणाऱ्या संस्थेला 2 लाखांचा दंड भरावा लागेल. कोर्टाच्या निर्णयानंतर श्वानप्रेमींनी एकच जल्लोष केला. कोर्टाच्या निर्णयाचं श्वानप्रेमींनी स्वागत केलं. तसंच कुत्र्यांच्या फीडिंग पॉइंटसाठी स्थानिक प्रशासन आणि श्वानप्रेमींचा सहभाग घेण्याचीही सूचना दिली आहे.
हम लोग इतने खुश हैं, हम लोग 10-11 दिन से घर छोड़ के सर, हम सोए नहीं है सर, हम सोए नहीं है सच में।
बहुत बड़ा रिलीफ, बहुत बड़ा रिलीफ, बहुत बड़ा, मतलब हम एक्सप्लेन नहीं कर सकते। 10-11 दिन से हम लोग किस ट्रॉमा में जिए, कैसे जिए, कुछ नहीं पता। सिर्फ रोए नहीं सोए।
हमारा तजुर्बा का इस्तेमाल करिए. अगर आपके डेजिग्नेटेड फीडिंग स्पॉट से और दिक्कत हो गई, फिर उसकी जिम्मेदारी कौन लेगा? फिर हम आपको जिम्मेदार ठहराएंगे, ऐसा थोड़ी है. तो साथ में मिलके फीडिंग स्पॉट्स तय करते हैं. और ऐसा भी होता है कभी कभार आपको वहां दिक्कत, एक स्पॉट से दिक्कत होगी, ये थोड़ा हमें लोकल कोऑर्डिनेशन से ही होने वाला है.
महत्वाची बाब म्हणजे हे न्यायालयानं आज दिलेले आदेश जरी राजधानी दिल्लीशी निगडीत प्रकरणी दिले असले तरी ते देशातल्या सर्व राज्यांना लागू असतील असं न्यायालयानं नमूद केलंय.
देशातल्या चीफ सेक्रेटरी आणि ॲनिमल हजबंडरी सेक्रेटरींना नोटीस इश्यू झालेली आहे आणि त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही भटक्या कुत्र्यांबद्दल तुमचं म्हणणं जे आहे ते 8 आठवड्याच्या आत तुम्ही सुप्रीम कोर्टासमोर मांडावं. आणि सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे, दिल्ली NCR पुरतच नाही, आपण एक नॅशनल पॉलिसी रेकमेंड करू गव्हर्नमेंटला, एक राज्य म्हणजे देशव्यापी पॉलिसी भटक्या कुत्र्यांबद्दल केली जाईल.
आता या संदर्भात देशभरातल्या सर्व याचिकांची सुप्रीम कोर्टात एकत्रित सुनावणी होणार आहे. सर्व राज्यांची भूमिका जाणून घेतल्यानंतर सुप्रीम कोर्ट भटक्या कुत्र्यांबाबत धोरण तयार करणार आहे. या धोरणामुळे कुत्र्यांचा त्रास कमी होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. उर्वशी खोना, Zee 24 Taas, Delhi.
Zee 24.